Hi guys, तर मी राखी आणि तुमच्यासाठी घेऊन आली आहे एका नवीन पर्यटन स्थळाची माहिती. तर बघूया आपण कोकणातील एक निसर्गरम्य ठिकाण म्हणजे Diveagar. यस दोस्तो, गोवा नाही, मालवण नाही, पण Diveagar. तुम्हाला जर स्वच्छ समुद्रकिनारा अनुभवायची आहे, गोव्यातली जर गर्दी तुम्हाला एन्जॉय करता नाही आलं तर त्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज तुम्हाला Diveagarला बघायला मिळेल. आणि दिव Diveagar हा जो बीच आहे तो नितांत नितळ पाण्याने तुम्हाला बघायला मिळेल आणि तिथे गर्दी पण नसेल. आणि रायगड पुण्यापासून अवघ्या दोनशे चौदा किलोमीटरवर Diveagar हे आहे, बीच आहे. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील Diveagar हे छोटंसं गाव सम आणि तुम्हाला कोकणातील जेवण, मासे, कोळंबी आणि व्हेज जेवणाचा सुद्धा तेवढाच तिथे आस्वाद येईल. आणि तिकडे सगळ्या तुम्हाला जो जी सी ॲक्टिव्हिटीज आहे त्या पण तुम्हाला सी ॲक्टिव्हिटीज तिथे करता येईल. अत्यंत सुंदर ठिकाण आहे, इथे प्लीज तुम्ही भेट द्या. आणि बाकीचं फुल डिस्क्रिप्शन आहे मी माझ्या व्हिडिओमध्ये टाकणारच आहे. So stay tune guys, bye bye. आता सगळीकडे शहरी जीवनामुळे आपल्याला जुन्या टाईपची, जुन्या बांधकामाची घरं आपल्याला बघायला मिळत नाही. बघा इथे प्रॉपर कौलारू आणि लाल मा मातीची जी घरं आहेत, लाल विटांची जी घरं आहेत ती तुम्हाला कोकणात बघायला मिळेल. आणि असं निसर्गरम्य ठिकाण मला तरी वाटत नाही की दुसरीकडे कुठे असेल. तर बघा किती हिरवळ आहे आणि इतकी हिरवळ अशा तीव्र उन्हामध्ये आणि पोल्युशन फ्री वातावरण आपल्याला क्वचितच कुठेतरी बघायला मिळेल. आणि बघा हा सागरी किला किनारा तुम्हाला इतक्या लांबून पण किती सुंदर दिसत आहे. काय अथांग सागर आहे बघा जरा.
काय चांगला दिसतो, उलट वाईट चांगला दिसतो.
खाली का?
वडगावचा ब्रिज पाशी नाही का ते?
हा हा.
तो हायवेला लय मोठं मार्केट, दोन तीन असले मोठे.
हा. बाबा तो.
इथे जर तुम्हाला यायचं असेल तर तुम मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा मेल I D दिलेला आहे, त्या मेल I डीमध्ये तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला पूर्ण माहिती या कॉटेजची देईल.
हा असा नेचरचा व्ह्यू आहे आणि अप्रतिम इथलं वातावरण आहे. प्युअर तुम्हाला इथे बसण्याची अरेंजमेंट आहे. इथे झोपाळा तुम्हाला दिलेला आहे, झुले दिलेले आहेत. मागे बघा केळीची बाग, अस्सल गावरान फणस. ही संपूर्ण केळीची बाग आहे, गावरान फणस. हे सगळे बसले आहेत तिकडे. हॅलो, तर आता आम्ही चाललोय दिवेआगरच्या बीचवर.
पकड रे बाबा.
हे बघा, यांनी कॅम्पिंगसाठी सामान घेतलंय, पण शुअर नाही आहे आम्ही कॅम्पिंग करणार की नाही तर.
रात्री बस येते.
हां, हे बघा,
नाही नाही, हा याला येऊ दे व्हिडिओ.
आम्ही सगळे पायदळ चाललो. इथूनच फार जवळच आमचं रिझॉर्ट आहे, नेचर व्ह्यू रिझॉर्ट. आणि सगळीकडे जवळजवळ सारखीच हे आहेत, पण मी तुम्हाला सजेस्ट करते की थोडंसं जिथे आपण बिल्डिंग्स वगैरेमध्ये तर राहतो, पण गावाचं जे वातावरण आहे तर ते बघायचं आहे, तर तशा टाईपच्या रिझॉर्टमध्ये तुम्ही राहा, नाहीतर अशा बिल्डिंग्स वगैरे सगळीकडे अवेलेबल आहेतच. हा बघा माझ्या मागचा जो व्ह्यू दिसतोय तुम्हाला, अप्रतिम अप्रतिम दृश्य आहे. हम्म.
निघालोय आम्ही पायदळ बीच वारीला. चला मग बघूया दिवेआगरचा बीच.
आता शुक्रवारी दुसरीकडं हे करावं लागेल ते आपल्याला.
हे बघा, हे बघा, बघा ना घर बघा. आणि डिझाईन्स मेन, असं युनिक डिझाईन दिसलं की मन शांत होत नाही. हे बघा किती सुंदर आहे, रेड स्टोन कॉटेज, नाईस.
आणि आता आम्ही आलोय समुद्र किनाऱ्यावर. तुम्ही बघू शकता किती अथांग सागर आहे आणि इथे अजिबातच वर्दळ नसते. अतिशय स्वच्छ सागरी किनारा आहे. तर आणि त्यातलं पाणी इतकं ट्रान्सपरंट आहे.
चल, हे आम्ही आलो आहे दिवेआगर बीचला आणि खूप भारी वाटतंय. अतिशय सुंदर वातावरण आहे इथलं.
आणि आम्ही आता इथला समुद्र किनारा एन्जॉय करतोय. आम्ही इथे दोन दिवस थांबणार आहे, त्यामुळे आम्ही दोन तीनदा इथे बीचला येऊ शकतो. आमचं कॉटेज फार जवळ आहे, तर त्यामुळे आम्ही पहिल्या दिवशी काहीच ॲक्टिव्हिटी करणार नाही. आम्ही फक्त पहिल्या दिवशी एन्जॉय करणार आहोत आणि जो व्ह्यू आहे तो एन्जॉय करणार आहोत. बघा पाणी किती स्वच्छ आहे. So guys, this is our adventure time. आणि जी ही आहे, मी ही बाईक चालवली बघा. त्यानंतर माझ्या हबीने पण चालवली, पण त्यांचा व्हिडिओ मी घेतलेला नाही.